नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? तुम्हा सर्वांना प्रथमतः 14 नोव्हेंबर म्हणजे आज आहे बाळदिन आणि बाळदिनाच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर तुम्हाला दाखवते आज मी कुठे आले ते. आज मी आलेली आहे जिल्हा परिषद शाळा निलजे. बालदिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. 14 नोव्हेंबर, पंडित जवाहरलाल नेहरू यांना लहान मुले फार आवडत असेल आणि आज त्यांचा जन्मदिवस म्हणून चिल्ड्रन्स डे हा दिवस साजरा केला जातो आणि थोड्याच वेळात या कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे. प्रथमतः तुम्हा सर्वांना सांगायला फार आनंद होईल का हा कार्यक्रम आहे हा माजी विद्यार्थी संघटना याच्या थ्रूने हा कार्यक्रम करण्यात आलेला आहे आणि हा आमचा पहिलाच कार्यक्रम आहे. तर पहिला कार्यक्रम कसा होतो ते तुम्हाला सर्व दाखवणार आहे, म्हणून ब्लॉगमध्ये स्किप करू नका, पुढे कंटिन्यू राहा. तर चला बघूया आजचा कार्यक्रम कसा होणार आहे ते. रेडी केलेले आहे आणि आता सजवत आहे. हां, चला.
पहिल्यांदाच येथे उपस्थित गावातील ग्रामविकास समितीचे अध्यक्ष श्री अनिलजी गजानन पाटील इथे उपस्थित आहेत. त्यांचं आपण शब्द सुमनाने स्वागत करा एकदा जोरदार टाळ्या वाजवून. संघाचे अध्यक्ष सन्माननीय महेंद्रजी पाटील साहेब इथे उपस्थित आहेत, त्यांचं देखील स्वागत करूया आपण टाळ्या वाजवून. गीता पाटील मॅडम या देखील उपस्थित आहेत, त्यांचं देखील स्वागत करूया. एक सुशिक्षित आणि इंजिनियर म्हणून नाव असलेले राकेश पाटील साहेब इथे उपस्थित आहेत, त्यांचं देखील आपण स्वागत करूया. आणि ज्यांच्यासाठी जमलोय ते तुम्ही सर्व मुलं, म्हणजे आज काय आहे सर्वांनी सांगा जोरात. मग तुमच्यासाठी टाळ्या व्हायला पाहिजेत की नाही? आणि आपल्याला जे शिकवतात शिक्षक त्यांच्यासाठी पण एकदा जोरदार टाळ्या.
आज आपण एक छोटीशी गेम खेळणार आहोत. खेळणार ना सर्वजण? मला सांगा, कोणाकोणाला कविता येतात? भाषण कोण कोण करतो? आणि जो कोणी चांगली कविता किंवा जोक किंवा काहीतरी इथे करून दाखवेल, त्याला माझ्यातर्फे चॉकलेट्स असणार आहेत आमच्यातर्फे. तेही दोन चॉकलेट्स. किती? त्याला कोण उठतो पहिल्यांदा?
टाळ्या वाजवा याच्यासाठी.
चलो, एक लड़का हुआ. अभी कौन?
टाळ्या वाजवा याच्यासाठी.
आ जाओ.
जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. तटानाया यमुनेचे पाणी पाजा. जय महाराष्ट्र माझा, जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. भीती ना तुझी.
वो उसको कहीं पानी नहीं मिला. फिर वो दूर चलते गया, उसको पानी मिला तो उसने खा थोड़ा सा. और फिर वो कौवा पत्थर ढूंढ के गया और उस पे डाला, पानी पी के उड़ गया.
Found the peanut, found the peanut, just now, just now. Found the peanut, found the peanut, just now. Oh, crack it open, crack it open, crack it open, just now, just now. Crack it open, doctor, bye bye doctor, bye bye doctor, just now, just now. Bye bye doctor, bye bye doctor. हमारे बस में होता नदी उठा कर घर ले आते, अपने घर के ठीक सामने आते. नदी आ गई चलो नहाने, आमंत्रित सबको करवाते. सभी उपस्थित भद्रजनों का नदियों से परिचय करवाते. अगर हमारे मन में झटपट नदी पार कर जाते, पर खड़े खड़े उस पार नदी के मम्मी मम्मी हम चिल्लाते. शाम ढले तो नदी उठाकर अपने कंधे पर रखवाते. लाए जहाँ से थे हम उसको जाकर वहीं रखवाते.
बरं.
मेहनत जमीनवरी केली परी सबरी, आजारे फळे त्याचे डुले शिवार, आजारे फळे त्याचे डुले शिवार. शालू सुंदरा मोती चमचम चमक त्यांची, मोत्यांची साल भरी खाऊ भाकर, मोत्यांची साल भरी खाऊ भाकर.
देवा तुझे किती सुंदर आकाश, सुंदर प्रकाश, सूर्य देतो.
स्टार्ट.
आता सध्या काय थंडी पडलेली आहे, थंडीवरील कविता आहे. त्या कवीने फार बारीक असं वर्णन केलेलं आहे, तुम्हाला सुद्धा आवडेल. सुरू झाली थंडी, सुरू झाली थंडी, सुरू झाली थंडी, सुरू झाली थंडी, कुडकुडले सर्व, घालू लागले बंडी. तुम्ही घालता ना बंडी? थकलेला सूर्योबा थंड पडू लागला, घाई घाईत आपल्या घरी पळू लागला. ते हिवाळ्यामध्ये दिवस लहान असतो, म्हणून तो लवकर लवकर सुट्टी घेऊन घरी पळू लागला, त्याला थंडी लागली. काळोख हळूहळू अंग पसरू लागला, काळोख हळूहळू अंग पसरू लागला, थंडीलाही तसा मग जोर चढू लागला. रात्री थंडी जास्त लागते. लटपटत बिचारा चांदो मामा आला. आता तो पण आला, पण त्याला पण थंडी लागतच होती. चांदण्यासोबत तोही कुडकुडत राहिला. रात्रभर त्याला थंडी वाजली. थरथरून चांदोबा पांढरा फट्टक पडला. चांदोबा कसा असतो? पांढराच असतो ना. आता पांढरा फट्टक कशापायी पडला? थंडी लागली म्हणून. सूर्योबाला मनामध्ये आवाज देऊ लागला. तो सूर्याला सांगायला लागलेला आहे. मित्राच्या आवाजाने सूर्योबा सुद्धा उठला. त्याला सुद्धा जाग आली का कोणतरी मला हाक मारतंय. थंडी बंडी सोडून मित्रासाठी धावला. बघा, तो सूर्यदेव सुद्धा कुणासाठी धावला? चंद्राने त्याला बोलावलं म्हणून तो धावला आणि सूर्य उगवल्यानंतर थंडी कमी झाली होते, तशी थंडी कमी पडलेली आहे. मग थंडी सूर्योदय उगवल्यावर काय होते? पळून गेली थंडी, पळून गेली थंडी, सूर्योबाच्या तापमानाने पळून गेली थंडी. धन्यवाद.
विशेष मार्गदर्शन करण्यासाठी आपल्या आईसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ दे एकदा जोरदार.
बालदिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आज दिनांक 14 नोव्हेंबर 2025, माजी विद्यार्थी संघाचा हा आपला पहिलाच कार्यक्रम आहे, बरोबर ना? आणि ही आपली सर्वांची लाडकी शाळा आहे, जिचं नाव आहे जिल्हा परिषद शाळा निलजे. तर एकदा आपल्या शाळेसाठी जोरदार टाळ्या वाजवा. ज्यांना लहान मुलांवर प्रचंड प्रेम होतं, ज्यांचं आपल्या लहान मुलांवरती प्रचंड प्रेम होतं आणि त्याच्यामुळे त्यांना सगळेजण चाचा म्हणून बोलायचे. माहिती आहेत ना असे सगळ्यांना? आपले चाचा नेहरू. मुलांचा निरागसपणा, त्याचबरोबर मुलांचा स्वप्नांचा पाठबळ हा त्यांना खूप आवडत असे. त्यांना मुलांमध्ये खूप साऱ्या गोष्टी दिसायच्या की मुलांचं हसणं, मुलांचं रडणं, मुलांचं खेळणं, त्याच्यातनं ते प्रेम मानायचे. आणि असा त्यांचा ठाम विश्वास होता की ह्या मुलांमध्ये देशाचं भविष्य आहे. तुमच्या आमच्यासारखी लहान लहान मुलं जेव्हा हसतात, रडतात, गातात आणि त्याच्यातून त्यांना ठाम विश्वास होता की याच्यातून देशाचं काहीतरी भविष्य घडेल. त्यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण भारतामध्ये दरवर्षी 14 नोव्हेंबर हा दिवस चिल्ड्रन्स डे म्हणून साजरा केला जातो. एकदा त्या चाचा नेहरूसाठी जोरदार टाळ्या वाजवा. भारतामध्ये 14 नोव्हेंबर हा दिवस विशेष मानला जातो, कारण हाच तो दिवस जेव्हा देशाचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू यांचा जन्म झाला. एकदा जोरदार अशा हुतात्मा नेत्यांना की त्यांनी आज इथे जन्माला येऊन आपल्या सर्वांना खूप काही मोलाचं मार्गदर्शन केलं. बालदिन म्हणजे चिल्ड्रन्स डे म्हणून या दिवशी शाळा, महाविद्यालय तसेच सामाजिक संस्थांमध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन केले जाते आणि तोच कार्यक्रमाचं आयोजन आम्ही आज तुमच्या शाळेमध्ये केलं. तुमची शाळा न म्हणताना ही आमची शाळा आहे, कारण तुमच्यासारखे जेव्हा आम्ही लहान होतो तेव्हा आमच्या शाळेमध्ये असेच कार्यक्रम व्हायचे. तर त्यामुळे आपल्या आजच्या सर्व पाहुण्यांचे एकदा आभार मानूया, एकदा जोरदार टाळ्यांनी. मुलं म्हणजे देवाचं एक सुंदर देणं. त्यांना प्रेम द्या, वेळ द्या आणि त्यांना प्रोत्साहन द्या, जेणेकरून आज ही मुलं आहेत ती देशाचं भविष्य घडवतील. आणि हाच एक त्यांचा, आपल्या पंडित जवाहरलाल नेहरू यांचा हाच एक उद्देश होता की हा दिन साजरा करायचा. जर तुम्ही यांना प्रोत्साहन दिलं तर हे देशाचं काहीतरी भविष्य घडवतील. अशा कार्यक्रमासाठी आपण इथे जमलेलो आहोत. जमलेल्या सर्व पाहुण्यांचे, जसे आपले अनिल नाना आहेत, महेंद्र नाना आहेत, सुनील नाना.
आहे, गीता पाटील आहे, त्याचबरोबर हर्षला आहे, मुकेश दादा आहे, सुरेश सूरज आहे, अंकुश आहे, मॅडम आहेत इथे तुमच्या मुख्याध्यापिका, सर आहेत आणि त्याचबरोबर सहयोग म्हणून दादा आहेत. तर या सर्वांच्या वतीने आजचा कार्यक्रम आहे आणि आजच्या कार्यक्रमामध्ये आपण एक सुंदर असं केक कट करणार आहोत, त्याबरोबर तुम्हाला खाऊ वाटणार आहोत आणि मग या कार्यक्रमाची आपण सांगता करणार आहोत.
हॅलो.
तर सर्वांना केक खायचा आहे का? मग कट करायचा केक आपण?
हो हो, आहे आहे.
पण त्याआधी आपण दादांना विनंती करूया की आपल्या पाहुण्यांना जर दोन शब्द बोलायचे असेल तर त्यांनी आपल्याला मार्गदर्शन करायचं.
हो हो हो. हो हो, ठीक आहे ठीक आहे. ओके ओके, चालेल.
एकदा जोरदार टाळ्या वाजवा आपल्या पाहुण्यांना.
पंतप्रधान होते, त्यांनी लहान मुलांवर खूप प्रेम केलं आणि ते नेहमी म्हणायचे की मुलं ही बागेतल्या फुलांसारखी असतात, त्यांना फुलांसारखंच तुम्ही वागवलं पाहिजे.
या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे मित्र महेंद्र पाटील, गीता वहिनी, सर्व जमादार आणि या सोहळ्यासाठी उपस्थित असलेल्या मुख्याध्यापक मॅडम, सर, या सर्वांना मी धन्यवाद देतो. फार चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम इथं झाला आणि असे कार्यक्रम शाळेमध्ये झाल्यानंतर मुलांना पण त्या शाळेबद्दल एक प्रकारची आपुलकी वाटत असते, कारण आपण आजूबाजूला जेव्हा शाळा वगैरे बघतो तर तिथे असे कार्यक्रम होत असतात.
संघ अध्यक्ष सन्माननीय महेंद्रजी पाटील साहेब यांना विनंती करतो की चिल्ड्रन डे निमित्त आपल्या मुलांना शुभेच्छा द्याव्या.
महेंद्र पाटील, तसेच आपल्या गावातील कवी ज्यांना संबोधले जाते ते आपले सुनील पाटील, तसेच आपल्या गावातील सौ गीताताई संजय पाटील, तसेच माझे सहकारी राकेश पाटील गावातले, तसेच माझ्या कमिटीतील मुकेश भोईर, Anuradha Patil, हर्षदा पाटील, अंकुश पाटील, सुरेश पाटील, आशिष जोयसर, तसेच आपल्या शाळेचे मुख्याध्यापिका आणि सर, तसेच आजचा दिवस जो बालदिनासाठी संबोधला जातो त्या बालदिनासाठी हा कार्यक्रम आयोजित केला. ते माझ्यासमोर बसलेले माझे बालमित्र आणि मैत्रिणी, आपल्याला ह्या बालदिनानिमित्त शुभेच्छा देतो. आणि तसेच ह्या आज पहिलीच वेळ आमची या कार्यक्रम ह्या शाळेमध्ये आयोजित करून, तसेच मी तुम्हाला या बालदिनाच्या शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
रित्या इथे आपण कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रम आयोजित केला असून त्या कार्यक्रमाचं बोध आपण सर्वांनी घ्यायचंय की मुलांना फुलासारखं जपायचंय आपल्याला आणि मुलांवर संस्कार करायचे आहेत. मी शिक्षकांना देखील विनंती करतोय की त्यांनी मुलांवर जेवढे काही आपले आपल्याकडून देता येईल एवढे संस्कार त्या मुलांवर द्या आणि त्यांना भविष्यात आम्हाला या मुलांमधून IPS अधिकारी, इंजिनियर, डॉक्टर्स वगैरे असे झालेले बघायला मिळावेत ही आम्ही आपल्याकडनं अपेक्षा करतो आणि विनंती करतो की त्यांनी आभार प्रदर्शन करायचे. जरा त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या.
सर्वप्रथम व्यासपीठावरील मान्यवरांना मी धन्यवाद देते. खरं तर प्रशासकीय कामामध्ये अनेक पत्रकं अचानक येतात. काल मी ट्रेनिंगला होती आणि तेव्हा पत्र आलं की उद्या तुम्हाला कार्यक्रम घ्यायचा आहे, पण आजचं काही नियोजन नव्हतं. पण नेमका अनुताईचा फोन आला की तुम्ही काही नियोजन केलं नसेल तर आम्ही करतो. म्हटलं ठीक आहे, तुम्ही या 3 वाजता, मग आपण घेऊया हॉलमध्ये कार्यक्रम. आणि अचानक पण कार्यक्रम छान झाला. मुलांनी आपापल्या परीने जे जे त्यांना जमेल ते सादरीकरण करण्याचा प्रयत्न केला. आणि आपल्या गावामध्ये अनेक कविप्रेमी आहे किंवा साहित्यिक आहे. ताईबद्दल समजलं की ती छान डान्स करते, तर मी तिला विनंती पण केली की तू आमच्या शाळेमध्ये पण एक ग्रुप डान्स बसव, जो आपल्याला विविध गुणदर्शांसाठी स्पर्धेला न्यायचा असतो 13 शाळांना. तर तिचं मार्गदर्शन आम्ही घेऊ. तर असे तुम्ही सहकारी मला लाभलेत याचा खरंच आनंद होतो. आणि समोरच हर्षाताई असते, ती आम्हाला बघत असते आमचं कामकाज. छान वाटतं की सगळे मदतीला आलेत तुम्ही आणि आमचा पण म्हणजे उत्साह वाढलाय त्यामुळे की काहीतरी आपण करून दाखवलं पाहिजे अशी उमेद आमच्यामध्ये पण निर्माण झाली आहे. आज जो काही अचानक पण छान असा कार्यक्रम घडवून आणला त्या सर्व माजी विद्यार्थी संघाच्या सदस्यांना आणि मान्यवरांना मी धन्यवाद देते आणि त्यांचं मनापासून शाळेच्या वतीने आभार मानते. असंच तुम्ही वरचेवर येत राहा, छोटे मोठे उपक्रम आपण घेत जाऊ, मुलांनाही त्याचा आनंद मिळेल आणि तेही शाळेमध्ये टिकून राहतील. ह्या शाळेला विकासाकडे आपण कसं नेऊ यासाठी मी आणि माझे सहकारी तर आहोत, पण तुमचं सुद्धा सहकार्य मला मिळत राहील अशी अपेक्षा करते आणि पुन्हा शब्दसुमनाने तुमचं धन्यवाद आणि आभार.
इकडे लाईनशीर.
Happy Children's Day. Okay, happy Children's Day.